अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात ऊस दराचा प्रश्न आता चांगलाच पेटलाय. सरकारनं ऊस दरात लक्ष घालावं अशी मागणी करणाऱ्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी रस्त्यावर उतरून जाळपोळ केली. त्यामुळे आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांवर आणि शेतकरी संघटनेच्या नेत्यांवर पोलिसांनी गोळीबार केला. यात एका शेतकऱ्याच्या छातीत छर्रा घुसला असून हा शेतकरी गंभीर जखमी झालाय, तर अन्य एका शेतकऱ्याच्या देखील हातात छर्रा घुसला. पाहुयात याविषयीचं सविस्तर वृत्त.
परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्यासाठी पोलिसांनी राखीव दलाला पाचारण केलंय. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यंदाच्या गळीत हंगामासाठी प्रतिटन तीन हजार शंभर रुपये एकरी भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना व ऊस उत्पादक शेतकरी कृती समितीच्या वतीनं शेवगाव तालुक्यातील घोटण इथं सोमवारपासून ऊसानं भरलेली वाहनं अडविण्याचं आंदोलन सुरू करण्यात आलंय. मंगळवारीही चौदा नोव्हेंबरला हे आंदोलन सुरूच राहिलं. दरम्यान बुधवारी हे आंदोलन चिघळलं असून पोलिसांनी शेतकरी संघटनेच्या नेत्यांची धरपकड सुरू केली आहे. राज्य संघटनेचे प्रकाश बाळवडकर, अमरसिंह कदम, शेवगावचे दादासाहेब टाकळकर, संदीप मोटकर, शुभम सोनावळे, दत्तात्रय फुंदे, संतोष गायकवाड, बाळासाहेब फटांगरे यांच्यासह दहा ते पंधरा शेतकरी नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी रस्त्यावर आंदोलन सुरू केलंय. पैठण शेवगाव रोडवर घोटण, खानापूर, कहेटाकळी, एरंडगाव, कुडगाव आदी गावांमध्ये रास्ता रोको केलाय. रस्त्यावर टायर जाळले, रस्त्यावर लाकडं आणून जाळली आहेत. त्यामुळे पोलिसांनी आंदोलकांना पांगविण्यासाठी लाठीमार केला. खानापूर इथं अश्रुधुराचा मारा केला. यामध्ये दोन शेतकरी जखमी झाले असून उत्तम मापारी या जखमीस शेवगाव इथं उपचारासाठी नेण्यात आलंय. पोलिसांकडून लाठीमार सुरू होताच आंदोलकांनी मिळेल त्या रस्त्यानं पळ काढला. राखीव पोलीस दलाच्या तुकड्यांना पाचारण करण्यात आलं असून शेवगाव तालुक्यात वातावरण तणावपूर्ण बनलंय. प्रतिनिधी Ramnath Ruikar, N T V news Marathi, Shevgaon, Ahmednagar.